हे हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. आणि आज ना मला म्हणजे सकाळची सगळी कामं आवरली, दुपार झाली होती, शौर्य झोपून होता. तर विचार केला की म्हणजे मग केसांना तेल पण लावायचं होतं. त्याच्या आदल्या दिवशी मी केस धुतले होते आणि ज्या दिवशी केस धुते त्या दिवशी काही मी तेल लावत नाही आणि दुसऱ्या दिवशी तेल लावत असते.
तर तेल लावताना तुम्ही थोडं तेल हातावरती रब करून लावलं ना तर कसं हात थोडे गरम होतात ना आणि नंतर केसांना तेल लावलं तर ते छान असतं. किंवा तुम्ही ऑइल जे असतं ना म्हणजे थोडंसं लुक वॉर्म करून किंवा गरम करून पण डोक्याला लावू शकता. जर कोणाला डोकंदुखीचा वगैरे त्रास असेल किंवा मायग्रेन असेल त्याच्यासाठी पण खूप छान असतं तर केसांना तेल लावलेलं तसं गरम करून. आणि नंतर मुळाशी जास्त तेल लावलं पाहिजे, कारण बाहेर केसांना लावून आणि केसांना तेल लावल्याचे तर खूप फायदे आहेत. आणि मला वाटतं हप्त्यातून एकदा तरी आपण तेल लावलं पाहिजे केसांना. आणि माझं तेल लावून झालेलं आहे आणि तेवढ्यात शौर्य पण उठलेलाच, तर मग त्याच्याकडे गेले आणि नंतर म्हटलं जरा केस पण विचरूनच घेऊयात. तर जास्त काही नाही, थोडेसेच फक्त केस विंचरून घेतलेत आणि जुळा बांधून घेतला केसांचा. केस विचरताना पण एकदम हलक्या कंगवाने विचरत जा. म्हणजे माझी डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर केस खूप वाढले होते आणि एकदम थिक झाले होते, पण मागे मला टायफॉईड वगैरे झालेला, त्याच्यामुळे आणखी जे आहेत ना केस ते गळायला लागलेत. आता बघू आता काय होईल तर. आणि शौर्य उठला आणि त्याला मी इथे म्हटलं चल अभ्यासाला बस. तसं तो शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्याला कुठेच टाकलेलं नाही आहे मी, पण घरी सगळे बुक्स वगैरे त्याला घेऊन दिलेत आणि त्याला प्रचंड आवड आहे अभ्यासाची आणि स्कूलमध्ये जायची. तर मी त्याला रोज म्हणजे जास्त नाही, कारण जास्त जर घेतलं ना तरी पण मुलं जे आहे ना कंटाळा करतात. त्याच्यामुळे जर तुम्ही पण तुमच्या मुलांना जर अभ्यासाचं वळण लावत असाल किंवा सवय लावत असाल ना तर माझं तरी असं म्हणणं आहे की तुम्ही त्याला फक्त 15 मिनटं किंवा आधीच 10 मिनटापासून आवड निर्माण करा आणि नंतर नंतर जे आहे तुम्ही टाईम हे करू शकता. आणि त्याने ना थोडे थोडे बुक्स पण फाडलेत, कारण कोणी आलं घरी आणि नंतर घेतलं की तो असं ओढाओढ करून नाही का ते बुक्स सगळे थोडे थोडे फाटलेत. आणि मोबाईल वगैरे घेऊन बसण्यापेक्षा ना मला वाटतं हे असं केलेलं बरं. आणि आपण विचार करतो की बुक्स खराब करणार असतं तर जाऊ द्यात ना, किती जाणार आहे आणि थोडं वेस्ट गेलं तरी चालेल, पण तोच वेळ तिथे युटिलाइज करता येईल. नाहीतर मुलं बाहेर खेळण्यात, बाहेर पण घेऊन गेलंच पाहिजे, पण मोबाईल वगैरे बघण्यापेक्षा आपण हे असं वळण लावलेलं मला वाटतं खूप छान आहे. आणि तो ना मध्ये मध्ये मला शिकवतो की मी त्याला सांगितलं होतं की आधी असा गोल काढ, नंतर एक रेष दे आणि नंतर क्यू होईल, म्हणजे स्मॉलवाला क्यू असतो ना ते, किंवा 9 वगैरे करताना. तर तो मला म्हणतो गोल नाही मम्मा, ओ आहे ते, ओ आहे असं म्हणून मला सांगत असतो. आणि खरंच त्याला म्हणजे खूप आवड आणि तो करत पण असतो छान. जेव्हा अभ्यास करतो तेव्हा तो म्हणजे त्याच्याबद्दलच बोलून वगैरे अभ्यास करत असतो. तर असंच आहे, कारण मुलांना वळण ते असं एका वेळेस लागत नसतं, तर हळूहळूच लागत असतं. आणि आपली घरातली कामं तर ना ते दिवस रात्र संपणारच नाही, कारण घरामध्ये एवढी कामं असतात की म्हणजे शक्य होत नाही. पण मला वाटतं 10-15 मिनटं तरी काढून आपण मुलांना वेळ दिला पाहिजे, तसं त्यांचा अभ्यास जो आहे घेतला पाहिजे. आणि असा विचार करायला नको की आता काय हा 3 वर्षाचाच आहे किंवा 2 वर्षाचा आहे, आता काय करणार, पण तसं नसतं. लहानपणापासूनच मुलांकडे लक्ष दिलं तर तसं तसं त्यांची आवड जी आहे ना ते म्हणजे वाढत असते आणि मुलं पण छान अभ्यासामध्ये ग्रो करतात. आणि आता स्कूलमध्ये जाईल तेव्हा तो म्हणजे त्याला आधीच सगळं येत असेल तर त्याला सोपं जाईल, त्याच्यामुळे ना मी तसं घेत असते.
आणि मुलांना नवीन नवीन गोष्टी शिकवायला पाहिजेत. जसं आपण बाहेर घेऊन जातो तेव्हा बाहेर काय असतं आणि म्हणजे उत्सुकता पण मुलामध्ये खूप असतं ते. आणि त्यांना जर आपण सांगत गेलो ना प्रत्येक गोष्ट, ते बरोबर लक्षात पण ठेवतात. आणि इथे त्याचं सगळं म्हणजे अभ्यास वगैरे झाल्यानंतर तो मला बोलला की मम्मा बघ माझे नेल्स किती वाढलेत. तर मी त्याला बोलले की चल ठीक आहे. आणि त्यांनी तो आधी नेल्स कट करायला खूप रडायचा, पण मी त्याला एकदा सांगितलं की बघ इथे जर्म्स असतात, ते पोटात जाणार असं वगैरे त्याला सांगितलं. तेव्हापासून तो ना सगळं म्हणजे मला बोलतो, नख जरा वाढले थोडंसं तरी म्हणतो की मम्मा बघ जर्म्स येणार, माझे नेल्स आहे ना ते छान नेल्स कट करून दे, असं तो बोलत असतो. आणि नंतर मला तर म्हणजे खूप छान झालं, कारण आधी एवढी रडारड करायचा आणि घाबरायचा नेल कटरला, पण आता नाही, आता छान निवांत बसून तो जो आहे ना नेल्स कट करतो आणि सांगतो की नेल्स जाग्यावरती ठेव, कुठे जाऊ नको देऊ. आणि नंतर त्याला एक म्हणजे एका जागी फेकून दे. असं जे मॅनर्स असतात ना ते आपणच म्हणजे आपण जर फॉलो केलं ना तर मुलं पण बरोबर आपल्या मागून फॉलो करतात. आणि मध्येच तो ना मला म्हणजे लाड करायला लागला, म्हणजे असंच काहीतरी बोलणं झालं आपलं आमचं. आणि नंतर त्याला सगळं काढून दिलं. आणि मुलं जेव्हा बोलतात ना तेव्हा खूप क्यूट वाटतात. आणि आपण म्हणतो ना की म्हणजे मुलं मस्ती करतात वगैरे, तर मला वाटतं करू द्या, आत्ताच तेच त्यांचं वय आहे. एकदा की स्कूल वगैरे चालू झालं की मुलं बिचारे एकदम अभ्यासामध्ये होऊन जातात. आणि मला तर लहानपणीचा शौर्य तर खूप आठवतो आणि असं वाटतं की किती लवकर गेलेत ते दिवस. म्हणून जे मस्ती करतायत ते करू द्या आणि त्यांच्यासोबत एकदम मस्त फ्रेंडसारखे राहा. आणि इथे बघा त्याची मस्ती चाललेलीच आहे. तर त्याला म्हटलं चल गार्डनमध्ये जाऊया, इथे हाताला लागलं आहे त्याच्या. आणि नंतर सायकल घेतली आणि गार्डनमध्ये गेलो. आणि गार्डनमध्ये त्याला खेळायला खूप आवडतं, कारण मुलं पण असतात आणि जरा बाहेरची हवा पण असते आणि घरात राहून तरी काही होत नाही ना, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन जाते. जरा तो स्विंगवर वगैरे खेळतो, स्लाईडवर खेळतो, तेवढंच त्याला एन्जॉयमेंट. आणि नंतर घरी आले, जेवण बनवलं आणि अनारसे बनवले होते मी. तर त्यातमध्ये एक माझा अनारसा जो आहे ना तो जळला, कारण शौर्यला बघायला गेले होते, त्याच्यामध्ये त्याचा एक अनारसा जे आहे ना जळून गेला आणि थोडं करपल्यासारखा झाला. आणि नंतर मी खाल्ले पण आणि थोडंसं म्हटलं व्हिडिओमध्ये दाखवूया म्हणून दाखवलं. आणि नंतर श्री आले आणि त्यांनी भाजीपाला घेऊन आले. सगळा भाजीपाला सॅग्रिगेट केला आणि जो तो साफ करून भरून ठेवला. आणि वाटाणा शेंगा मला खूप आवडतात, कोवळ्या कोवळ्यावाला, ते मी खाऊन घेतल्यात. आणि थोडासा म्हणजे कोथिंबीर आहे ना तो पण साफ करून एका डब्यामध्ये भरून ठेवते, नाहीतर तो खराब होऊन जातो. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि उद्या भेटूया आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर बाय.